Kolhapur special khandoli करणार आहे. त्यासाठी पण साहित्य घेतलेले, एक बारीक चिरलेला कांदा आहे, मीठ आहे चवीनुसार, कोथिंबीर आहे, एक अंडा आहे आणि 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. चला आता आपण हे फेटून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर आपण ह्यामध्ये फेटलेले अंडा घालून घेऊया. त्यावर आपण एक हे ब्रेडची स्लाइस ठेवून टाकूया. हे कमी गॅसवर आपलं करून घ्यायचं आहे, मंद आचेवर. आता ऑमलेटची एक बाजू आपली भाजून झालेली आहे. आता आपण ही दुसरी बाजू पलटी करून घेऊया. ब्रेडची एक स्लाइस बाजू जी आहे ती थोडी आपण ब्राऊन करून घेऊया. खांडोळी हा झटपट होणारा प्रकार आहे आणि कोल्हापूरला अत्यंत प्रसिद्ध असा हा प्रकार आहे नाश्त्याचा. हे बघा, ही बाजू पण ब्राऊन झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. हे आता काढून घेतले आपण. आता हे आपण कट करून घेऊया. खांडोळी तयार झालेले आहे, कटिंग करून घेतले आपण, त्यावर केचप टाकून घेऊया. तयार आहे आपली कोल्हापूरची खांडोळी. तुम्ही ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.